एवढं साकडं घातलं आहे की पाऊस चांगला झालेला आहे, परंतु शेतकऱ्याचं आता नुकसान होऊ देऊ नको, सर्वांना सुखी ठेव.
संजयजी शिरसाट साहेबांचं स्वागत पांडुरंग सुपेकर करतील. अतुलजी सावे साहेबांचं स्वागत सुनील मालानी हे करतील. अमरराजे दानवे साहेबांचं स्वागत आनंद गायकवाड करतील.
गणराय स्वतःच विघ्न हर्ता आहेत, म्हणून या सर्वांची काळजी मला वाटतं गणराय घेतील.
संदीपानजी भुमरे साहेबांचं स्वागत राजकुमार तिपानी हे करतील.
बरं, तुमच्या मागेही बरेचसे विघ्न लागलेले आहेत, विघ्न हर्ता आहे, विघ्न हरतो आहात.
चंद्रकांत खैरे साहेबांचं स्वागत आशिष घोडेले हे करतील. विकासजी जैन साहेबांचं स्वागत
माझ्या मागं विघ्न लागलेले वगैरे नाही आहेत, काही लोकांनी लावायचा
बरं
देशपांडे हे करतील.
प्रयत्न केलेत, पण विघ्न हरता ते सर्व आता काढून टाकेल.
दीपक तुपे साहेबांचं स्वागत राका हे करतील.
बरं, खैरे साहेब म्हटलेत की पुढच्या गणपतीपर्यंत आमचं सरकार येऊ शकतं, म्हणजे तुम्ही सत्तेच्या बाहेर जाल.
अनिलजी बागले साहेबांचं स्वागत जितेंद्र घोडेले करतील. त्याचप्रमाणे किशोर तुळशीबागवाले यांचं स्वागत जितू सोनवणे हे करतील.
खैरे साहेबाचं भाकीत त्यांनी केलेलं ते भाकीत आहे, ते कधी खरं होत नसतं.
सर्व मान्यवरांचा
बरं
महायुतीचं सरकार हे पाच वर्ष चांगल्या प्रकार सरकार चालवेल आणि यामध्ये कोणताही वादविवाद कुठं होण्याची शक्यता सुद्धा नाही.
बरं, ते गुरु गुरु शिष्य प्रेम पाहायला मिळालं, आमचे मार्गदर्शक असं तुम्ही त्यांना संबोधलेलं होतं आणि.
हे त्यांना आशिष सापकर जिसके नाम है आशिष पप्पू अरे करण शाहू कब तक
हा संस्कृतीचा भाग आहे. बरोबर काम केल्यानंतर एखाद्याचा सन्मान करणं ही आमची संस्कृती आम्हाला शिकवते, म्हणून खैरे साहेबाचा मी तो मान केलेला आहे.
सरकारवर विघ्न आले.
आवाज?
मनोज जरांगे आज मुंबईला जात आहेत.